हा नेहमी त्यांच्या कार्यालयात मला भेटतो. ते त्याच्याबरोबर कुठल्या ना कुठल्या विषयावरती स्वतःच्या अडचणी घेऊन आलेला असतो, एखादा विषय त्यांच्याकडे मांडत असतो आणि ते त्याला वेळ देतात, हे सर्वात महत्वाचं आहे आणि त्या गोष्टीचं खऱ्या अर्थाने कौतुक करणं गरजेचं आहे. एक म्हणतात ना की एखाद्या माणसाचा छंद हा जेव्हा त्याचं काम असतं त्यावेळी तो सक्सेसफुल होतो, यशस्वी होतो. खऱ्या अर्थाने ते आज यशस्वी आहेत, कारण की पत्रकारिता हा त्यांचा एक छंद आहे असं मी मानतो. कारण की आपल्या लेखणीतून लोकांचा आक्रोश, त्यांचा आनंद, त्यांचे मर्म, त्यांच्या वेदना, त्यांना वाटणारं सुख दुःख, वेगवेगळ्या भावना, त्यांची असलेली मागणी, पूर्ण झालेल्या मागणी, अशा सर्व गोष्टी, सर्व भाव ते त्यांच्या बातम्यातून देत असतात. आणि कोकण लाईव्ह ब्रेकिंगची जी एक म्हणतात ना, एक आर्टिस्टिक इम्प्रेशन असते, एक टच असतो प्रत्येकाचा, त्या बातमीतून the Sitaram Gawade touch हा नेहमी आम्हाला दिसत असतो आणि तो आम्हाला आनंद नेहमी मिळत असतो. सावंतवाडी आणि या जिल्ह्याच्या पत्रकारितेमध्ये सक्षम अशी पत्रकारिता आजही त्यांच्या माध्यमातून होते, त्याबद्दल त्यांचं खूप खूप कौतुक. सत्ताधारी असू दे, विरोधक असू दे, सर्वांना समान संधी देऊन प्रत्येकासाठी बॅलन्सिंग करण्याचं सुद्धा करतात, एक चांगलं काम ते करत असतात, ते मी माझा अनुभव सांगतो. आणि अशा सगळ्या पद्धतीने त्यांचं काम हे चौबाजूने चालू असतं. आजच्या ह्या जर आपण पुरस्कार त्यांचं जर आपण विश्लेषण करायचं झालं तर कला असू दे, साहित्य असू दे, शिक्षण असू दे, वैद्यकीय असू दे, सांस्कृतिक असू दे, सर्व क्षेत्रातले मानकरी हे आपण निवडलेले आहेत. अशा पद्धतीचं म्हणजे जर आपण म्हणायला गेलं तर सावंतवाडीतलं लोकल स्वरूपातलं नोबेल पारितोषिकाचं वाटप झालेलं आहे असं मी एका अर्थाने म्हणेन. तुमचे 50,000 नाही, लाख नाही, त्याच्यावरती तुम्ही जा, कारण की सातत्याने 24 तास मेहनत करण्याची तयारी या माणसाची आहे. अशा या माणसाला, सीताराम गावडेजींना खूप खूप सलाम. तुमच्या कोकण लाईव्ह ब्रेकिंगला खूप खूप सलाम. मी माझ्या शुभेच्छा देतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद संदीपजी. अतिशय कमी शब्दामध्ये खूप.